महिने पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती आई. आपल्या रक्तातील असून दुसऱ्या घरी नांदायला जाते, परंतु रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधायला येते ती बहीण. मुलगी कोणाची, बहीण कोणाची, तरी अखेरच्या श्वासापर्यंत आपल्याला साथ देते ती पत्नी. जिला आपल्या मनातील गुपित सांगतो ती मैत्रीण. पुरुषांच्या जीवनात महिलेचे प्रमुख स्थान आहे. खरं तर महिलेशिवाय आपले जीवन दिवा असून ज्योत नसल्यासारखे आहे. नमस्कार, मी आर्यन ज्ञानेश्वर पाटील. मी इयत्ता तिसरी अ. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Madam. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. हसत मुखाने गीतही आले आजो तुमच्या पुढे, हसत मुखाने गीतही आले आजो तुमच्या पुढे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या येथे उतरली माता त्या रायगडाची माची, बांधुनी पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊन चढे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. आज महिला दिन. आज संपूर्ण जगभरात महिलांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या जात आहेत. व्हॉट्सॲपवर शुभेच्छा दिल्या जात आहेत. स्टेटसवर महिलांचे फोटो ठेवले जातात. परंतु स्त्रियांचे महत्त्व फक्त या एका दिवसापुरतेच मर्यादित आहे का? प्रत्येक दिवस स्त्रीचा का असू शकत नाही? बैल पोळ्याला ज्याप्रमाणे वर्षभर दावणीला बांधलेल्या बैलाची एक दिवस मिरवणूक काढून त्याला गोडधोड खायला दिले जाते आणि पुन्हा वर्षभर दावणीला बांधायला मोकळे, अशी तर आपल्या स्त्रियांची अवस्था होत नाही ना? यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं. स्त्री एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर वाघीण नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. आणि बर का, तिच्याच गर्भात साऱ्या भविष्याचे बीज असते. स्त्री म्हणजे एक शक्ती असते. स्त्रीमध्ये अफाट शक्ती असते असे आपण म्हणतो, परंतु तिचे रक्षण करण्यासाठी तिला आई, वडील, भाऊ, नवरा, मुलगा यांची गरज का भासते? याला एकच कारण, तिच्या मनात लहानपणापासून बिंबवले जाते की तू मुलगी आहेस, बाहेर नको जाऊस, हे काम नको करूस, कुठे बाहेर जायचे असल्यास दादाला सोबत घेऊन जा. खेळ खेळतानाही आपण आधी मुलींना भांडे घेऊन देतो. त्यापेक्षा जर आपण लहानपणापासूनच मुलींना कराटे, कुस्ती, बॉक्सिंग यांसारखे खेळ शिकवले तर त्यांना कोणत्याही पुरुषाची मदत घ्यावी लागणार नाही. धन्यवाद.